Hi guys, this is Ekta from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, you can never guess where I am. Only ठराविक लोकांना कळू शकतं की मी ॲक्च्युली कुठे आली आहे.
आम्ही आलो आहोत कोकणात, आमच्या गावी म्हणजेच कणकवलीला.
सो आम्ही आलो आहे कणकवलीला ओव्हरनाईट जर्नी करून. सकाळचे 6 वाजले आहेत, आम्ही जस्ट पोचलो आहे. सो खूप मस्त थंड थंड क्लायमेट आहे आणि अनएक्सपेक्टेड होतं मला तर, कारण 21 डिग्रीज आहे फक्त इथे. मस्त जर्नी झाली, एकदम प्लेझेंट क्लायमेट आहे. हाय बेबी,
रिक्षावाल्या काकाला दादाला फोन करायचा.
हाय, तू कुठे आली?
कोणाच्या गावाला?
गावाला आली. ओके, कळलं पण समजतंय आपण गावी आलोय. पोचलोय जस्ट. हा शेरू आलाय आम्हाला welcome करायला.
अरे वॉकिंग कर.
कसं वाटतं ना, साईडला गवत नाहीये तर वेगळंच वाटतंय. अरे इथे दोन दोन गाई आल्या आहेत.
पावसाळ्यात दिसत नाही, आता बघ कशी दिसते. म्हणजे इथे पुरं शेती असते ना.
ते दुसरीकडे जातात चरायला.
हां, तीन तीन आहे बाबा सोडून.
सकाळी पण भरपूर होते. आम्ही ते कायरांनी मी आले ना तेव्हा.
जस्ट आम्ही फ्रेश होऊन बाहेर पडलोय. बऱ्यापैकी ऊन आहे, भयंकरच ऊन आहे. प्रॉपर गरमी चालू झाली आहे इथे. सो बेसिकली आम्ही the main objective इथे येण्याचा हे होता की रोहनच्या काकाच्या मुलाचं लग्न आहे आणि मी तर फर्स्ट टाईमच गावाकडे लग्न बघते, मी कधीच बघितलं नव्हतं. So I am very excited. आणि कायराला मम्मी पप्पा पुढे घेऊन गेलेत आणि मम्मी पप्पा दिस टाईम पुढे गाडी घेऊन आलेत. इथे पप्पांनी गाडी पार्क केली आहे, म्हणून गाडी काढतोय. थोडंसं 5 मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे त्यांचं घर, पण भयंकर ऊन आहे, अनबेरेबल हीट. सो आता आम्ही गाडी घेऊनच जातोय आणि तिथून मग आम्हाला कणकवलीला जायचं आहे थोडं सामान आणायला. लग्नाचं घर आलंय मस्त. चल तिथे चल, आज चल, आज चल, उन्हात नको, ये ये डोगो.
चल चल लवकर.
हे लग्नाचं घर आहे.
हॅलो. अरे काय नाही मिळालं तुला?
Hello, congratulation.
काय होते? Thank you. कधी आली तिकडून? सकाळी.
मग
म्हणजे आधी लय होती. तो म्हणतो माझ्या बायकोला नको, बायकोला नको त्रास.
नाही जमत, त्रास होतो. तू काकीला घेतलं का?
सो हो मग मस्त उकडीच्या मोदकचा बेत ठरला इथे.
आज का मेहमान कब कटेगा नंदूबाई, कब कटेगा?
कटेगा तू बटेगा सब में. फोटो काढ देतो.
बघतोय हो, रागाने बघतोय.
हेका आयत्याला जाऊन बांधले बाहेर ना. हेकाच बांधूया बाहेर.
अरे आपले पटकन कुत्रे बित्रे येतील
आता लक्ष ठेव बाकी यायला.
म्हणून हय असं नाही का संरक्षण
हा, आता पडदा पडदा बांधायला त्यांका.
मग बांध.
धर भाऊ.
नाश्त्याला मिसळ आहे आज. मी मिसळ घेतोय. अच्छा, ह्याच्यात पाव घेऊया. तू तू स्पून मध्ये शेव खाणार? तू तिथे बसून शेव खा, ओके?
वा, मटकीची उसळ आहे.
हे हे मी घेते, तू नको देऊ.
ओके.
तू स्पूनने खा हा डुगू, ये.
हो. हा हा.
ऐकायला शेवटी.
एका
तांदूळ भरडण्याचा सेटअप केलाय.
भात भात
भात,
याला भात बोलतात.
भात भरल.
याला म्हणजे भात भरडणे. ओके, मग ते कुठे यूज करणार?
हा
जेवणात भरडले का तांदूळ येणार ना,
हा, मग याचाच भात बनवणार.
होतच नाही आपला टाकणार.
शास्त्राला टाकणार.
काय का
काय आणलं तू?
ते जळणार पाहिजे, जळते ते आले ऑलरेडी.
हा तिका खरा बसूचा वरती.
याच्यावर
होय होय, ही का ही का
याच्यावर
हो तिका करूचा तिचा. हा तिका वाईट बसू या जरा ना आता.
याच्यावर फिरत बसेल ती,
त्याला मला नाही माहिती.
त्याच्यावर ठेवेल ना.
अरे ते अरे रोहन आधी तिथे
नाही पहिला म्हणून पहिली बांध मारून घेतो.
पहिलं बांध, नंतर मग खाली हे कर.
हा
बांधायला हात धरायला कुठेतरी जागा ठेव.
बस.
स्पीकरवाल्याचा हिलो नाही बसव.
बस बस बस.
तर सांगा मला, मला
पकडायला मिळेल ना फिरवायला?
गाडी मी कधी लावली नाही.
अरे होऊया होऊया. होय होय. जानू खाया का जानू?
ही बघ.
जानू बघतो ये.
बघू.
तेच म्हणते तुम्हाला बसूक जमणार नाही खाली. तुम्ही फक्त असं असं
तळी बाई वर धर, तळी वर धर.
ए दादू थांब जरा, जरा थांब, जरा थांब, थांबा थांबा दादू समोर बघ. थांबा, भात घातल्याशिवाय तिका जरा तिका करूया. इथे एकान बसू बाया.
माडीच्या गो पाठीमागे, माडीच्या गो पाठीमागे, मल्ला पेरीला गुलाबाचा, मल्ला पेरीला गुलाबाचा, त्या बाई मल्ल्याचा माली ग कोण, त्या बाई मल्ल्याचा माली ग.
एवढा
एवढा कार्य सिद्धिग्नेसी, एवढा कार्य सिद्धिग्नेसी.
श्रीकृष्ण नवरदेवा, श्रीकृष्ण नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला.
बांधिले
थोडेसे वेडिंग फेस्टिव्हिटीज करून आता आम्ही कणकवलीला निघालोय. इथे आल्यावरती बरेचदा कणकवलीला जाणं होतं, छोट्या छोट्या गोष्टी आणायला, खायला, उठसूट, कारण बेसिकली जो मार्केट आमच्या इथून जवळ आहे तो कणकवलीचाच आहे. फर्स्ट स्टॉप आलोय कणकवलीला. रोहन थोडं इलेक्ट्रिकचं सामान घ्यायला चाललाय, त्याला सॉकेट वगैरे सगळं काय काय आणायचं आहे. मी सकाळी आज 5 वाजता उठलोय, एवढा थकायला झाला वाटतं मी कधी एकदा घरी जाऊन झोपते. भयंकर ऊन आहे, भयंकर, सहन नाही होणार असं. इनिशियली the plan was की आम्ही बाईकने येतो, बट ऊन जर रोहन वॉज लाईक की नो, जस्ट नो, सहनच होऊ शकत नाही एवढं ऊन, सो बेटर आपण कारच घेऊन जाऊ. काय रिझन सांग हे का आणलंयस?
हे बाहेर लावायला.
काहीतरी ठोकलंस ना, फुटलं ना काहीतरी, ते रिझन सांग.
काय ते फुटलं नाही, ते ऍक्च्युली ड्रिल केलं ना तर त्याची खपची उडाली.
हां हां,
ती खपची चांगली दिसत नाही, मग पप्पा बोलले आपण बोर्ड लावूया तिकडे.
Just Konkan things.
काय घ्यायचं अजून? काय घ्यायचं?
काय भारी गाडी लावली आहे रोहननी, एकदम भर रस्त्यात. रोहन वॉटरमेलन
हा घेऊन
इथूनच घेऊन जाऊ ना मग. नारळ पाणी घ्यायला आलोय.
ए बघ
हा,
आणि एक ज्यूस करतो नको मला. 50 रुपीज कलिंगड.
इथे फ्रुट्स तर मिठाई के दाम पे है.
मिठाई से कम नहीं है.
नारळांचे भाव मुंबईपेक्षा जास्त.
कोस्टल साईडला उलट स्वस्त पाहिजे ना,
येस.
इकडे उलट आहे.
गोड आहे नक्की आहे? नाही, मी घेणार नाहीये तुझं ते. माझं झालं आमच्या सगळ्या गोष्टी घेऊन. थोडं आता कायरा पण क्रँकी झाली आहे, सो आता आम्ही पटापट जातोय. इथे उभी राहायचं, तू फोटो काढायचा ना डुगू. इथे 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 बस, इथे बस.
चल मग आपण जाऊया.
कायरा मला प्रदक्षिणा घालते. घरी आलो आम्ही, सगळं सामान ठेवलं आणि आता जेवायला जातोय.
निमारा निमार निमार
एवढ्या उन्हात काय आहे <laughs> भर निमारात जेवायला जातोय. म्हणून व्हेज आहे की नॉन व्हेज?
व्हेज आहे.
मोदक आहे.
ओ वाव,
उकडीची मगाशी बघितलीच नाही, मगाशी होते ना ते मगाशी.
मस्त उकडीचे मोदक आहे. हा, जसं मगाशी प्रेप चालू होतं ते फायनली बनले असणार आहेत. बापले, तर काय चालू आहे दोघांचं. पुन्हा तेवढ्यांचा डान्स करण्याचं सुचतं यांना.
जानूचा व्हिडिओ झाला.
हा, मस्त जेवणाची पंगत बसली आहे. ओ वाव,
इकडे बघ, नवऱ्याची बहीण बघ, ती बघ. फिनिश झाला डायरेक्ट फिनिश. क्या बात आहे. अरे वा, झोपायला लागेल. नेक्स्ट काय?
बटाट्याची सुकी भाजी.
आली आली आली. बस बस. हा बस. चालू करूया.
नाईस.
मम्मीला स्पेशल डिपार्टमेंट दिले. जागा नाही.
जागा नाही रो.
ताक पण आहे. हा पाहिजे. खुश झाली ना?
काय काय खाणार आहेस? सगळं संपवल्याशिवाय उठायचं नाहीये.
मी म्हणून म्हटलं उद्यापासून मी जेवतच बसतो आता.
शेव्या, मोदक, लाडू, गुलाबजामुन आणि हे तुझे सगळे फेवरेट आहेत का?
मोदकांवर टाकू.
वा, सगळेच मोडले.
तुझा छोटा पण एवढा.
Kaira is worried की ती टॅन होईल म्हणून असा नॅपकिन घेतलाय.
हे बघ, मजा बघायची का?
सो कपिलेश जो आहे, ज्याचं लग्न आहे बेसिकली उद्या, तो दुबईला असतो आणि तो फक्त लग्नासाठी म्हणून इथे जो इंडियामध्ये आला आहे. सो एकदम तो शॉर्ट नोटीसवरती आला आहे, एकदम असं त्याला काही सुट्टी वगैरे मिळू शकली नाही, म्हणून 2-3 दिवसच तो आधी आला आहे. कोणालाच असं केळवण वगैरे काहीच करायला मिळालं नाही, which is why everybody here thought की आता आपण त्यासाठी केळवण घालूनच टाकूया म्हणून. सो म्हणून सगळ्यांनी त्याचे फेवरेट स्वीट्स घरी बनवले होते, बेसनाच्या लाडूपासून ते उकडीच्या मोदकपर्यंत. You won't believe, but करंज्याही बनवल्या होत्या. How sweet and thoughtful, right? 2 दिवसाचा हा आमचा इव्हेंट होता. तो भरपूर काही आम्ही कॉन्टेंट शूट केला आहे आणि ऑफकोर्स टाईम लिमिटेशन्समुळे आम्ही सगळं एकाच व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत. So please stay tuned, the other video will be coming up very soon. मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलला न्यू असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.